काल झालेल्या वादळी वारे पावसामुळं एकंदरीत पाहायला गेलं तर महावितरणचे लाईटचे पोल जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये पडले गेले. तर एकंदरीत पाहायला गेलं तर वीज पुरवठा जे आहे ते 2 दिवसापासून खंडित झाला आहे आणि एकंदरीत पाहायला गेलं तर वीज पुरवठा खंडित झाल्यामुळं सर्वसामान्य नागरिकांना मोठ्या प्रमाणात अडचणीचा सामना जो आहे तो करावा लागतोय. आणि एकंदरीत पाहायला गेलं तर भर उन्हामध्ये नागापूर सरपंच, जिल्हा परिषद सदस्य प्रदीप मुंडे आणि महावितरण कंपनीचे अधिकारी जे आहेत ते या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये परिश्रम घेण्याचं काम करतायत. हे नेमकं काम कशा पद्धतीमध्ये चालू आहे आणि एकंदरीत पाहायला गेलं तर ही लाईट कधी सुरळीत होईल, महावितरणचा वीज पुरवठा, त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. प्रथमतः जिल्हा परिषद सदस्य प्रदीपजी मुंडे आपल्यासोबत आहेत. सकाळपासून काम करतायत, प्रशासन वगैरे सहकार्य करताय तुम्हाला?
गेली 2-3 दिवस झालं म्हणजे वादळ वारा पावसाच्या ह्याच्यामध्ये पोल पडले होते, लाईट तुटल्या होत्या. त्याच्यामध्ये वारंवार मी MECBला DY असते आपले राठोड साहेब यांना 2 दिवसापासून मी फोन करीत होतो की 2-3 दिवस झालं आपले मांडीखेला असेल, बोदेगाव, नागपिपरी, वाघाळा, कावळेचेवाडी, गोपाळपूर, माळहिवरा, सोनहिवरा आणि असोलांबा ह्या गावाचे 2 ते 3 दिवस झालं लाईट बंद होती. आपले शिक्षणाच्या बाबतीत लहान लेकरांच्या अडचणी येत होत्या अभ्यासाला आणि शेतकऱ्यांच्या ज्या आपले शेतकरी जे आहेत
जनावरांच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न,
जनावरांच्या पिण्याचा पाण्याचा फार मोठा प्रश्न निर्माण झाला होता. मी त्यांना सकाळी जाऊन मी विनंती केली देवळकर साहेबांना की चला माझ्यासोबत, तुमची यंत्रणा जी आहे ती माझ्यासोबत चला आणि काम तुम्ही पूर्ण करा.
यंत्रणा वगैरे आहे तुमच्यासोबत, किती अधिकारी काम करतात असं काही काही?
आता अधिकारी आता देवळकर साहेब आहेत इथं आणि 2-4 4
Line staff line staff.
Wireman आहेत आपले. त्यांना मी सकाळी त्यांना घेऊन सगळ्यांना घेऊन आलो आणि म्हणलं मी विनंती केली की तुम्ही काम पूर्ण करा, चला माझ्यासोबत. मी त्यांना आता गाडीमध्ये जाऊन
खरं तर तुम्ही त्यांना सोबत घेऊन आल्याच्या नंतरच त्या कामाला सुरुवात झाली की त्यांनी सुद्धा कामाला सुरुवात केली?
नाही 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 मी त्यांना घेऊन आल्याच्या नंतर काम सुरुवात झाली.
अच्छा.
आम्ही काल 2 दिवसापासून त्यांना मी सांगत होतो की तुम्ही चला, इथं लाईट नाही, जनावरांना पाणी नाही.
मग खरं तर आता महावितरण कंपनीचा हलगर्जीपणा तुम्हाला दिसून आला एकंदरीत पाहिलं गेलं.
हो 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 हलगर्जीपणा मला स्पष्टपणे मला जाणवला म्हणून मी
आम्ही नंतर तुमच्याकडे येऊ. खरं तर महावितरण कंपनीचे अधिकारी म्हणून या ठिकाणी काम करतायत. ज्यावेळेस हे वादळी वाऱ्यामुळं लाईटचे पोल सगळ्याला सगळे पडले गेले तरी तुम्ही कामाला लागला नव्हता असा लोकप्रतिनिधींचा आरोप जे आहे तो पाहायला मिळतोय. का विलंब का लागतो एकंदरीत?
सर, काय झालं होतं, 33 kV जे आहेत आपले, जे मेन सबस्टेशनला जातात, त्या मॅक्सिमममध्ये पडलेल्या होत्या.
हं, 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 हं,
काल जवळपास 2 वाजेपर्यंत जवळपास अर्धे झाले आहेत.
हं, हं,
दावतपूरची 33 kV आत्ताही झालेली नाही पूर्ण, तिथेही काम चालू आहे.
हं, हं, हं,
आणि ते गावठाणचंही आता पोलचं काम चालू केलेलं आहे, हेही आता होऊन जाईल.
आता खरं तर प्रशासनालाच मनुष्यबळ कमी पडतंय असं म्हणावं लागेल.
हां हां, नाही आहे ते कसं आहे, मोठ्या प्रमाणात हानी झाली होती चक्रीवादळामुळे, त्यामुळे सर्वीकडे माणसं
हं,
तुमचं नियंत्रण
पाठवले आहेत,
हं, हं, हं,
तर त्यामुळे बेसिकली पण हे होऊन जाईल आज.
हं, हं.
गावठाणचं जे काम आहे गावठाण पूर्णपणे सुरळीत चालू होऊन जाईल आणि हे झाल्यानंतर एजीचं पण काम करून होऊन जाईल ते पण.
अच्छा, खरं तर त्यांच्या आलेल्या प्रतिक्रिया त्यांच्याबद्दल तुम्ही समाधानी आहात.
नाही नाही नाही, मी आता त्यांना घेऊन आलो, आता हे काम सुरू झालं त्याच्यामुळे मी समाधानी ना. अगोदर मी 2 दिवस मी त्यांना फोन करत होतो, DY साहेब राठोड साहेबांना फोन करून बी इथं यंत्रणा आली नव्हती.
हं.
आणि त्यांना मी आता सकाळी त्यांना सोबत घेऊन आल्याच्या नंतर यंत्रणा सुरू झाली, काम सुरू झालं.
लोकप्रतिनिधी सक्षम असेल तरच हे प्रशासन कुठेतरी कामाला लागतं हे दिसून येत.
आता मला कालपासून मला प्रत्येक गावातले जे नागरिक आहेत, जे माझे तरुण भाऊ आहेत, जे शेतकरी
हं, हं.
चल घेऊन येऊ या.
आहेत, ते
आम्ही थोडं शेतकऱ्यांसोबत चर्चा करण्याचा प्रयत्न करूयात. 2 दिवसापासून हे सगळे विस्कळीत झाले, तर वीज विस्कळीत झाले पाहायला मिळते. कसा सामना करावा लागतो शेतकऱ्यांना?
आता कसं बोला
जनावरांचा पाण्याचा प्रश्न असेल किंवा असं काही
हो, आबा इकडे आबा बोलतो.
कोण माणसं
एकंदरीत पाहिलं गेलं तर या काय अडचणीचा काय सामना करावा लागतोय?
हा, बोलतो मला काय सांगा.
जनावरांच्या पाण्याचा प्रश्न वगैरे निर्माण झालाय का?
पाणी जनावरांना पाणीच नाही पाजायला, कुठं शेंदाई बी येत नाही आता पहिल्यासारखं.
हम्म.
अडचणी झाल्या तर.
बरं, काही पालेभाज्या किंवा तसे काही शेती वगैरे आहे किंवा ऊसा
काही लोकांचे आहेत ना, शेती आहे ना, शेतावाच खलास होऊन जाते तर.
पाण्याचा प्रश्न, फक्त पाण्याचा प्रश्न प्रमुख जे आहे ते ऐरणीवर आलाय.
हा, पाण्याच्या अडचणी झाल्या तर प्यायला पाणी नाही लोकांनी.
आता कुठंतरी लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून हे कुठंतरी कामाला सुरुवात झाली, पण प्रशासनाकडून हलगर्जीपणा होतोय असं दिसून येतोय का तुम्हाला?
नीट बोला इथं हो का आवाज यायलाय तुमचा.
असू दे ना, हलगर्जीपणा तरी असू दे ना.
हा.
आजच काय प्रत्येक वेळेस कुठं बी हे झालं की
धन्यवाद. एकंदरीत पाहिला गेलं तर वादळी वाऱ्यामुळे जे वीज पुरवठा जो आहे तो खंडित झाला होता. मोठ्या प्रमाणामध्ये शहरामध्ये देखील मोठे पूल जे आहेत ते पडले गेलेत आणि एकंदरीत पाहिला गेलं तर शहराची जशी परिस्थिती तशी ग्रामीण भागाचीच परिस्थिती आपल्याला एकंदरीत पाहायला मिळते. दुसरीकडे पाहिला गेलं तर नागरिकांच्या पाण्याचा प्रश्न असेल किंवा जनावरांच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न जे आहे ते वीज पुरवठा विस्कळीत झाल्यामुळं हा एकंदरीत प्रश्न जो आहे तो उपस्थित राहिल्याचं चित्र पाहायला मिळतंय.
माणसं कुठेही पोहते, जनावरांचं महत्वाचं पाणी. मला रात्री तुमच्या इथून फोन आला, आम्हाला जनरेटर द्या दोन हौद भरीस.
दुसरीकडे पाहिलं गेलं तर लोकप्रतिनिधी जर सक्षम जर असेल ती ही यंत्रणा कुठंतरी कामाला लागते किंवा त्या यंत्रणेचं ग्रामीण भागावरती लक्ष केंद्रित होतं, असं समीकरण जे आहे ते या प्रतिक्रियेच्या माध्यमातून आपल्याला एकंदरीत पाहायला मिळतंय.
मी म्हणलं जनरेटर कुठे ते इंजन आहे ट्रॅक्टरवर चालणार प्यार.
आणि दुसरीकडे पाहायला गेलं तर हे भर उन्हामध्ये सगळेच कामगार जे आहेत ते काम करतायत. लोकप्रतिनिधी म्हणून जिल्हा परिषद सदस्य नागापूर सर्कलचे ते देखील काम करतात आणि प्रशासनाकडून ही मोठी परिश्रम घेत असल्याचं देखील प्रशासन पाहायला मिळतंय. मात्र याच दरम्यानची अशीच नवनवीन अपडेट्स आपण सूर्योदय चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूयात. परत माजी जिल्हा परिषद सदस्य प्रदीप मुंडे यांची बोलण्याची इच्छा होती, काय प्रतिक्रिया?
आम्ही बी त्यांना प्रत्येक कोणत्याही वेळेस बी आम्ही त्यांना सहकार्य आमचं लाभलेलं आहे. म्हणजे त्यांना कोणतंही जरी सहकार्य लागलं तर आम्ही त्यांना सहकार्य आम्ही करीत आहात.
जे फंडिंग जे आहे किंवा ह्याला लागणार आहे वगैरे ते वरिष्ठ कार्यालयातून वगैरे उपलब्ध होतंय?
रमेश डाकण्यानं फोन केला, का द्या म्हणलं सेटल टँक कुठे आहे?
ते डिव्हिजनकडून असते, आपल्या अंबाजोगाई डिव्हिजनवरून असते जे काही फंडिंग असते ते.
ते टँक
ते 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 प्रशासन तयार आहे का तुम्हाला जे काही वादळी वाऱ्यामुळे नुकसान वगैरे झालंय का ते कुठेतरी कमी पडतंय?
हेवीचा पाईपलाईनचा खोलून त्याच्यावर बसवलं.
हा, ते आहे. आता कसं मनुष्यबळ त्यासाठी कमी पडते, कारण की जेवढं नुकसान झालंय ते फार कुठं
किंवा पोल असतील किंवा ज्या वायर जे कट झाले तर लाईनच्या वगैरे त्याच्यामुळे प्रशासन सक्षम आहे का?
पाणी मागायला एकदा पाणी आणतो गावातून हे प्या.
नाही. आहे आहे, करून टाकेल सर्वच प्रशासन करून टाकेल सुरळीत. पण कसं आहे, आता मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे त्यामुळे फक्त विलंब होतोय, बाकी काही.
बरेच जिल्हा परिषद सदस्य प्रदीप मुंडे यांची बोलण्याची इच्छा होती.
नाही नाही, कसं आहे माहिती का, आता हे प्रशासन जे आहे आता अंबाजोगाईचं मेन हेड जे आहे वाघमारे साहेबांचं कसं आहे, आता हे इथले जे गुत्तेदार त्यांनी जे गुत्तेदाराला जे काम दिलेलं जे आहे त्याला ते फंड देत नाहीत. जे फंड जे लागतो ते फंड देत नाहीत.
अच्छा, म्हणजे कॉन्ट्रॅक्टदारच अडचणीमध्ये.
त्याच्यामुळं कोण हा जे गुत्तेदार जे आहेत तेच अडचणी, म्हणजे कुणी यायला काम करायला कुणी तयार नाही.
धन्यवाद. एकंदरीत पाहिला गेलं तर वरिष्ठ प्रशासनाकडून ही कॉन्ट्रॅक्टदारांना सहकार्य होत नसल्याच्या प्रतिक्रिया ज्या आहेत ते लोकप्रतिनिधीकडून येताना पाहायला मिळत आहे. दुसरीकडे पाहायला गेलं तर प्रशासनाच्या आलेल्या प्रतिक्रिया आम्ही सर्व यंत्रणा ज्या आहे ते वीज पुरवठा सुरळीत चालू करू असं एकंदरीत प्रतिक्रिया जी आहे ते एकंदरीत येताना पाहायला मिळते. मात्र ही वीज पुरवठा कधी सुरळीत होईल याकडे मात्र सर्वसामान्य नागरिकांचं लक्ष जे आहे ते केंद्रित झाल्याचं पाहायला मिळतंय. याच दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट्स आपण दिवसभरातले देण्याचं काम करतोय. कॅमेरामन सोबत सूर्यदत्त मीडिया, Beed परळी.